सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी मोकाट जनावरांचा वावर वाढलेला दिसत आहे. मोकाट जनावरे रस्त्याच्या मधोमध किंवा रस्त्याच्या कडेला ठिय्या मांडून बसलेले दिसतात. असे चित्र पंचकट्ट्याकडे जाणाऱ्या रोडवर दिसून आले. सकाळच्या सुमारास गाई, वासरे अशी मोकाट जनावरे रस्त्याच्या मधोमध ठिय्या मांडून बसलेली असतात. दरम्यान यामुळे वाहनधारकांना तारेची कसरत करत वाहने चालवावी लागली. एखाद्या वाहनधारकाचे लक्ष विचलित होऊन अपघाताला आमंत्रण मिळत आहे. दरम्यान याकडे महापालिका प्रशासनाने आणि कोंडवाडा विभागाचे दुर्लक्ष होताना दिसत आहे. शहरात विविध ठिकाणी गुरेवाहक वाहने केवळ रिकामी फिरवली जातात, कोणतेही मोकाट जनावरे पकडली जात नाहीत अशी खंत स्थानिकांनी व्यक्त केली आहे. त्याचप्रमाणे रस्त्याच्या कडेला कचऱ्यांचा ढीग देखील वरचेवर वाढत आहे. ऐन पावसाळ्यात रोगराईचा प्रादुर्भाव वाढतो. अशावेळी रस्त्यावर कचऱ्यांचा ढीग वाढून दुर्गंधी आणि रोगराईला निमंत्रण मिळत आहे. घंटागाडी देखील वेळेवर कचरा उचलत नसल्याने रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग वाढलेले दिसत आहेत. एकंदर सोलापूर स्मार्ट सिटीचा बोजवारा उडाल्याचे चित्र यावेळी दिसून येत आहे. याकडे महापालिका आयुक्तांनी लक्ष द्यावे असा सूर शहरवासियांमधून उमटत आहे.